विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो आणि शिक्षकांनो, दैनिक लोकमततर्फे दरवर्षी विद्यार्थ्यांसाठी संस्कारांचे मोती, माझे गुरु माझा आदर्श, कॅम्पस क्लब हस्ताक्षर स्पर्धा यांसारखे उपक्रम आयोजित केले जातात. दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित केलेल्या अशाच एका स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाचं सायकलचं पारितोषिक प्राप्त केलेला हा किलबिल सेंट जोसेफ नाशिक या शाळेचा विद्यार्थी. तुम्ही सध्या सुरू असलेल्या लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन असेच आकर्षक बक्षिसे जिंकू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला दैनिक लोकमतच्या वतीने एक आकर्षक भेटवस्तू आणि प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. तसेच तुम्ही टॅब व इलेक्ट्रिक केटलसारखी बक्षीसही जिंकू शकता. चला तर मग स्पर्धेत सहभागी होऊया. त्यासाठी आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रत्येक दिवशी प्रकाशित होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं असतं. तसेच या स्पर्धेची नवनवीन अपडेट्सही आपल्याला या चॅनलवर बघायला मिळतील. चला तर दैनिक लोकमतच्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेमध्ये सहभागी होऊया. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. बघा, हा विद्यार्थी सायकलचं पारितोषिक जिंकून आनंदोत्सव साजरा करतो आहे.